लाडकी बहीण योजनेचा हप्ता कालपासून ते 5 तारखेपर्यंत आपल्या खात्यात वितरित होणार आहे. हा हप्ता कोण्या महिलांच्या खात्यात वितरित झालेला आहे आणि कोण्या महिलांच्या खात्यात वितरित होणार आहे, लाईव्हमध्ये सर्व माहिती सांगणार आहे, आपण पाहून घ्या. तर ज्या महिलांच्या खात्याला आधार नंबर लिंक आहे म्हणजेच DB link आहे आणि ज्या महिलांचे अगोदरपासून हप्ते येत आहेत आणि ज्या महिलांची चौकशीनंतर ज्या महिलांचे लाडकी बहीण योजनेचे हप्ता बंद झालेले आहे अशा महिलांना हप्ता येणार नाही. जसे की मागील हप्ता ज्या महिलांना आलेला नाही अशा महिलांना हा हप्ता येणार नाही. आदिती तटकरे महिला व बाल विकास मंत्री यांनी दिलेल्या माहितीनुसार कालपासून ते 5 तारखेपर्यंत आपल्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे म्हणजेच 1500 रुपये वितरित केले जाणार आहेत. तर काही महिलांच्या खात्यात वितरित करण्यात आलेले आहेत. अशा प्रकारे कालपासून ते 5 तारखेपर्यंत आपल्या खात्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरित केला जाणार आहे. याची माहिती सर्व महिलांनी घ्यावी व आपल्या खात्यात आपली रक्कम आली किंवा नाही हे चेक करून घ्या. जर आपले पोस्टाचे खाते असेल तर पोस्टाच्या आपल्या बँकेला जो आपला मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरून मिस कॉल द्या, म्हणजेच तुम्हाला लगेच आपल्या अकाउंटला किती रुपये आहेत हे समजेल. अशा प्रकारे प्रत्येक बँकेचे बॅलन्स इन्क्वायरी नंबर असते, त्या नंबरवर आपण मिस कॉल देऊन बॅलन्स चेक करून घ्या, जेणेकरून आपल्याला लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे वितरण झाले किंवा नाही हे समजेल. आणि ज्या ज्या महिलांना हप्ता आला नाही अशा महिलांनी कमेंटमध्ये आपले हप्ता आला असेल तर आला आहे आणि ज्या महिलांना हप्ता आला नाही अशा महिलांनी आला नाही असे सांगा. जर आला नाही तर आपण त्यांचे कशामुळे आले नाही हे चेक करून सांगण्यात येईल आणि त्यांना त्यावर कशामुळे पैसे आले नाहीत याचा मार्ग सांगण्यात येईल. तर अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. मित्रांनो, येथे आपण लाईव्हला थांबूया. अशाच माहितीसाठी MJ lifestyle, धन्यवाद भाऊ लाईव्हला आल्याबद्दल, आपलं मनापासून स्वागत. आजचं लाईव्हला येण्याचं कारण हेच होतं की आपल्या लाडकी बहीण योजनेचा हप्ता कालपासून ते 5 तारखेपर्यंत, आपल्या महिलांच्या खात्यात वितरित करण्यात आलेले याबद्दलचं थोडक्यात लाईव्हला आलेलं आहे.
सर्व महिलांनी आपल्या खात्यात पैसे आले किंवा नाही हे जवळच्या CSC केंद्र किंवा आपले सरकार सेवा केंद्र किंवा आपल्या गावातील आपल्या जवळचा BC point म्हणजे CSP केंद्र येथे जाऊन आपण चेक करून घ्या, आपल्याला लाडकी बहीण योजनेचे पैसे आले असतील. आणि काही दिवसातच नवीन लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यास सुरुवात होणार आहे. जर अशी सुरुवात काही झाली असेल तर आपण नक्की आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला लवकर सांगू. आणि अशाच माहितीसाठी या यूट्यूब चॅनलला आपल्या जवळच्या नातेवाईक, मित्रपरिवार अशा सर्व मित्रपरिवाराला हा यूट्यूब चॅनलची लिंक शेअर करून आपल्याला अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. लाईव्हला आपल्या 9 जण सबस्क्रायबर आलेले आहेत, त्याबद्दल त्यांचं मनापासून स्वागत. सर्वांना गुड मॉर्निंग. Good morning. धन्यवाद, धन्यवाद. आपण येथे लाईव्ह थांबूया. लाईव्हला आल्याबद्दल आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आणि आपण असाच सपोर्ट करा आपल्या भावाला. धन्यवाद. MJ भाऊ, आपलं पुन्हा एकदा आभार.